नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नाशिक के टी एच एम महाविद्यालयाच्या विद्यार्थी व विद्यार्थिनी कडून मोहाडी देवराईत श्रमदान. नाशिक जिल्हा दिंडोरी तालुक्यातील मोहाडी गावामध्ये विशेष श्रमसंस्कार शिबिर राबवण्यात आले होते. हे शिबिर चार फेब्रुवारी पासून फेब्रुवारी दहा पर्यंत सात दिवस चालू होते. या कालावधीमध्ये विद्यालयाच्या मुला व मुलींनी देवराईचा परिसर स्वच्छ करून घेतला व परिसरातील झाडांना आळी करून पाणी घातले. एवढेच नव्हे तर तब्बल दहा फूट रुंदीचा चारशे मीटर लांब दगड व मुरमाचा रस्ता बनवला. कठोर परिश्रम करूनही विद्यार्थ्यांनी निसर्गाचाही आनंद घेतला. हे शिबिर मविप्र संस्थेचे संचालक प्रवीण जाधव यांच्या मार्गदर्शनातून घेण्यात आले होते. अभिनेते सयाजी शिंदे व देवराई परिसरातील नागरिकांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी डॉक्टर राजेंद्र गुंजाळ, डॉक्टर गोरक्षनाथ पिंगळे, प्राचार्य प्रतीक शिंदे व प्राचार्य श्रीमती छाया लभडे यांनी विशेष प्रयत्न केले. विद्यार्थ्यांच्या मनोरंजनासाठी देवराईच्या वतीने चेतन लोखंडे यांची संगीत मैफिल ठेवण्यात आली होती. देवराईच्या वतीने प्राचार्य दरेकर यांना स्मृतिचिन्ह देऊन सत्कार केला. इंडिया न्यूज अठ्ठावीस सातारा व सांगली जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.